Pande बायकांना
लाडकी बहीण योजना
यांना ही विनंती आहे. पहिल्या अकल्या.
हार्दिक स्वागत करीत आहे.
मित्रांनो, तर पुन्हा आपल्या भरत डोके या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज जो ब्लॉग होणार आहे तो जन्माष्टमीचा होणार आहे आणि आपला गोविंदा पथक आहे. तर आज गोकुळाष्टमीचा जो होणार आहे दहीहंडीचा होणार आहे ब्लॉग. तर सगळ्यांनी पुढे बघा, हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि सगळी पब्लिक वाट बघते आपली जुन्या राजवाड्यामध्ये. तर चला तिथे डायरेक्टली आता दाखवतो तुम्हाला आणि खूप मजा येणार आहे, बघून मजा घ्या. तर फायनली मित्रांनो आम्ही पोचलोय पोचलोय हा बघा राजवाड्यात पोचलो आणि सगळी पब्लिक पण जमलेली आहे बघा. आणि इथूनच आम्ही स्टार्ट करणार आहेत गोविंदा पथकला जायला. आणि हा मोगली लेट आला म्हणून त्याला स्कॉट मारायला लावले, सगळे सजा दिलेले आहे.
सदानंद बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मित्रांनो इथूनच सगळी सुरुवात होते. आपल्या इथं आता नारळ फोडला आणि देवाला पाय पडलो आणि जातो. तर मित्रांनो आपला गोविंदा पथक आलेला आहे. जय बजरंग बली गोविंदा पथक सगळे आलेले आहेत आणि इथून सुरुवात करू. सगळे आपले लीडर्स आहेत आणि तिकडे मनोज वगैरे अजून येऊन आलेले आहेत. चला चला. शनी मंदिरात मित्रांनो आता आम्ही शनी मंदिरात आलेलो आहे. पाय वगैरे पडू आणि इकडनं निघू. तर मित्रांनो सर्वात स्टार्टिंगची जी हंडी आहे ती इथून स्टार्ट होते. सगळे पथक इथं जमा झालेले आहेत आणि इथूनच सगळी दही हंडी फोडली जाईल स्टार्टिंगची आणि इथून स्टार्टिंग बघा हर हर महादेव गोविंदा पथक आणि हा दर्यासारंग आणि हा आपला गोविंदा पथक, जय बजरंग बली गोविंदा पथक. तर इथूनच स्टार्ट होईल. तुम्हाला सगळं एक्सप्लोर करतो, सगळं दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू करा.
गोपालकृष्ण महाराज की, गोपालकृष्ण महाराज की. गोपालकृष्ण महाराज की.
तर मित्रांनो आता पहिली हंडी आपली फोडायची बारी आहे, नंतरला सगळे हळूहळू एक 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 तर दाखवतो पहिले हंडी फोडताना तुम्हाला. तर मित्रांनो दुसरी हंडी जी आहे ती दर्या सारंग फोडते
अपना है भजिया तलने का काम और जवार में चलता है पांडे भाई का नाम.
त्याचप्रमाणे संजय यांनी दहीहंडी फोडलेली आहे असे जय बजरंग बली पथकाचे प्रमुख यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे.
आणि आम्ही दहीहंडी फोडलेली आहे. गोविंदा पथक, चला चल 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 चल, जय गोविंदा पथक.
पूजाताई यांच्या हस्ते त्यांना पारितोषिक देण्यात येईल. जय बजरंग गोली गोविंदा पथक मिस्टर बाला, नाम है बाला और करता है चाला. पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो आता दहीहंडी फोडली आम्ही तिथे आणि आता चाललोय डायरेक्टली मोर्चावरती चाललोय. अरे मी होतो ना, दहीहंडी फोडली पण शूट नाही केला, पण बक्षीस जे दिलं ते शूट केलं आम्ही, ते दाखवलं. पेट्रोल पंपच्या इथे एक दहीहंडी आहे, आता तिथे हर हर महादेवाले फोडतील, तुम्हाला दाखवतोच तसा. मी आलेलो आहे मोर्चाजवळ, मोर्चाची हंडी बघा तिकडे आहे आणि इथली हंडी फोडणार आहे. कोण फोडणार आहे बघू, जो फोडेल तो दाखवतो तुम्हाला, दाखवतो तुम्हाला.
तेजस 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 फोडणार आहे. मी फोडली नाही, मी फोडून राहिलो, मी फोडून राहिलो. ही अंडी मी फोडणार आहे, मी मी फोडणार, मी सगळ्यात टॉपला चढणार आहे आणि मीच अंडी फोडणार आहे.
पांडे बघू, let's see.
हा बघ बघ बघ.
घड्याळ बंद पडलं होतं मित्रांनो, तर बघा आता हे घड्याळ चालू झालं दहीहंडीच्या दिवशी. बघा काटे तुम्हाला दिसतच असतील. <laughs> एक बाहेर काय आलेलं आहे.
कृपया सर्वांनी, सगळ्या मंडळांनी सहकार्य करायचं खालती. वा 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 वा. बरं, का बरं का बरं का. दोन सर.
तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करतोय, नाश्ता करून आम्ही पुढे जाऊ. काय नाश्ता करतोय आणि जाऊ पुढे. हा. तर मित्रांनो, आता शिवसेना इथली शिंदे गटाची दहीहंडी फोडायला चाललेलो आहे आपण. हे बघा.
इकडे इकडं तुला तर झापक झुपक झापक झुपक वाजत राहते ग. तुला तर झापक झुपक झापक झुपक वाजत राहते ग. तुला तर झापक झुपक झापक झुपक वाजत राहते ग. झापक झुपक झापक झुपक वाजत राहते ग. झापक झुपक झापक झुपक राहते ग. ए आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने केलेल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी धावल्या, पुरवलाय बायांचा तरी कशावरी धावल्या. बायानो का तुम्ही रुसल्या ना, बायानो का तुम्ही रुसल्या. ए बा सगळा तर पुरवला, मग काय पाहिजे बायांना? सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार. हे सोनियाचे नादान माझ्या बाया दाईला गार, बाया दाईला गार मागतात सोनियाचा हार. हे सोनियाचे नादान माझ्या बाया दाईला गार, बाया दाईला गार.
सन्मान्य विनायकजी राऊत, सन्मान्य विनायकजी राऊत तालुका प्रमुख यांचं हार्दिक स्वागत करतायत गोविंदा पथक दर्यासार मित्र मंडळ. आणि आपले जीव राखा. सर्वांना एक बोर व्रत करतोय प्लीज.
आदरणीय जिल्हा अध्यक्ष प्रकाश निकम साहेब यांना ही विनंती ह्या थीमद्वारे, आम्हाला पंधराशे रुपये नको, आम्हाला लाडके बहिणीची सुरक्षा पाहिजे. महिलांनो, ताईंनो, माझ्या आईंनो, काय म्हणता? आम्हाला विनंती आहे प्रकाश निकम साहेब, भिकू शेठ दादा, एस पी साहेब, सगळे सर्वांना विनंती आहे का आम्हाला ही विनंती आहे का ह्या हा निरोप वरती जावा, शासनातर्फे जावा, जेणेकरून आमच्या लाडक्या बहिणीची सुरक्षा आम्हाला पाहिजे. झालेला डॉक्टर महिलांवर अत्याचार, तसेच बदलापूरवरील दोन महिला ह्या जे आम्ही थीम दाखवतोय ह्या थीमद्वारे आम्हाला तुम्हाला सांगू इच्छितो की हा मेसेज आम्हाला शासनापर्यंत पोहोचवायचा आहे. ॲज अ जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय श्री प्रकाशजी निकम साहेब तसेच तालुका अध्यक्ष विनायकजी राऊत साहेब यांना विनंती आहे की हा आमच्या बहिणींचा निरोप हा पूर्ण महाराष्ट्रात, ऑल भारतात जावा ही नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद.
चला मनोरथ सादर करायचं, कृपया मनोरथ सादर करा.
जव्हारकरांचा, पालघर जिल्हा परिषदचा सुद्धा जे पेसा भरतीला बसलेले आहेत त्या तमाम आदिवासी समाजाचा आम्ही इथून पाठिंबा जाहीर करतो. आपला गावागावातून पाठिंबा आहे.
निकम साहेब तुम आगे बढ़ो, निकम साहेब तुम आगे बढ़ो.
पेसा भरती ही कुठल्या पक्षाची नाही, ही कुठल्या राजकीय पक्षाची नाही, तर पेसा भरती ही आमची अस्तित्वाची लढाई आहे. आमच्या
थराची सीडी आणि खंबीर सीडी असा होता की त्याला कधीही कुठेही सांगा रुपया खिशात नसल पण तो त्याचा पोहोचील आणि तो त्याचा डबा घेऊन येईल, ही त्याची जाणीव होती आणि त्याला खरोखर आमचे भावपूर्ण श्रद्धांजली आहे. अखले
बोल दोन तीन चार, चौथा सुद्धा चढलेला आहे. आता येतो पाचवा. पाचवा आपल्या समोर सलामी सादर करतोय पाचवा गोविंदा. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं हार्दिक स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. खूपच सुंदर मनोरथ सादर करताय. अरे वा, खूपच छान. हे पाहताय रोहित माशेडा अतिशय सुंदर, अतिशय सुंदर उभा राहिलेला. आणि हा बघूया, हा छोटा चिमुकला फोडतोय का? अतिशय सुंदर आपली आपला हॅमर, हॅमर ना हातात घेतला, हातात घेतला हॅमर आणि हा फोडली. बोल तुकाची रे.
साऱ्या मित्रांचा प्रकाश निकम दादा गावात, या गावाच्या गावागावात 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 अहो एकच वादा, आमचा सचिन दादा, वादा, आमचा सचिन दादा, हे वादा, प्रकाश निकम दादा, हे वादा, नाईक राऊत दादा.
तिन्ही संघाचं एक एक कॅप्टन आपण मुख्य व्यासपीठा.
सोनू तुझे प्रेम झालं, लपून छपून मना ये गो बेटाई. सोनू तुझे प्रेम झालं, लपून छपून मना ये गो बेटा. अन पोरीला पोरी दिला, ते पोरी तुला बघून पोरीला पोरी ते पोरी तुला बघून म्या चुकला.
मारणार आहे बघा बघा तुम्ही.
प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री परेश पटेल यांच्या मार्फत ही गेल्या तेवीस वर्षापासून सलग नित्य चालणारे दहीहंडी. सात, आठ, नऊ, दहा. अतिशय दिखाव दिखावाची गोपालची जबरदस्ती.
पंचवीस वर्ष झाली
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, अरे बोला, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एक नंबर, वीस.
मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे गांधी चौक मध्ये. गांधी चौक मध्ये फुल मोठा शो असतो. तिथे काय असतं? लावणीवाले असतात, लावण्या. तर तिथे सगळ्यात जास्त एन्जॉय होतो. तुम्हाला दाखवता कशा प्रकारे एन्जॉय करतात मुलं, खूप डान्स करतात आणि जे लावणी करतात त्यांना सुद्धा डान्स करून दाखवतात, त्यांची सुद्धा नकल करतात. तर चला पुढे भेटू आपण गांधी चौक मध्ये.
जय बजरंग पथक आता
सलामी देतोय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही हंडी.
आई प्रतिष्ठानची हंडी एक दोन तीन चार, पाचव्या थराची तयारी. पाचव्या थर चार पाच सहा आणि ही सलामी इथे दे-, देत आहेत. सलामी देऊन होते, टाळ्या वाजवायच्या आहे प्रत्येकाने. मला वाटतं कुठची हा आणि आता हंडी फुटते, आकर्षक हंडी फुटते, आकर्षक अशी रचना, सुंदर असं टाळ्या जोरदार.
सुंदर प्रयत्न चालू आहे. तीन एक्के लावण्याचा प्रयत्न आहे हा. सुंदरपैकी बॅलन्स आहे. हे गेल्या महिना दोन महिन्याचं प- परिश्रमाचं फळ आहे. सुंदर.
पथकाने सलामीसाठी प्रयत्न आणि प्रयत्न सक्सेसफुल. तिन्ही गोविंदा पथकांना विनंती आहे की सलामी द्यायची आहे.
हा बघा बाल कलाकार इथे हजार चोवीस टाळ्या वाजवायच्या आहेत. हंडीपर्यंत गोविंदा जातोय आणि आकर्षकरित्या हातोड्याने फोडतोय. मला वाटतं डोक्याने फोडतो का काय, परंतु त्यांनी हातोड्याने फोडलेले. आणि या लायांचा हॅलो डीजे डीजे
तर मित्रांनो, हा आजचा ब्लॉग, दहीहंडीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला जव्हार या ठिकाणी दहीहंडी दोन हजार चोवीस रोजी झालेला दहीहंडी उत्सव तुम्हाला हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि शेअर करा.
आणि लाईक करा.
सबस्क्रायबर करा, Bobby Doke ब्लॉगला सबस्क्रायबर करा.
Bobby Doke Vlogs या चॅनल.
ओके.
चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. असे नवीन नवीन व्हिडिओ भेटतील तुम्हाला या चॅनलवरती बघायला.